नमस्कार मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एवढ्या मोठ्या पावसाचा उद्रेक ज्यावेळेला सगळीकडे झाला आहे त्यावेळेला महाराष्ट्रामधला खूप मोठ्या प्रमाणातला शेतकरी हा प्रचंड मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. आपला अन्नदाता हा संकटामध्ये आहे. जवळजवळ 6.9 दशलक्ष एकर शेती नष्ट झालेली आहे. 5,37,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 2188 गावं याच्यामुळे प्रभावित झालेली आहेत. कित्येक जणांचा मृत्यू झालेला आहे. कित्येक शेतकरी आत्महत्या करतायत. शेतकरी हवाल दिले, आपला अन्नदाता हवाल दिले, आपला मोठा भाऊ जो आपल्याला अन्नधान्य देतो तो हवाल दिले, त्याला संकटामध्ये साथ द्यायला पाहिजे. आपण छोटीशी मदत करूयात. एक छोट्याशा मदतीचा वाटा आज आम्ही आमच्या संगोपन बाल रुग्णालयातर्फे या प्रभावित प्रभागांमध्ये किंवा विभागांमध्ये पाठवण्याचा एक मानस घेतलेला आहे. ही एक छोटीशी मदत आम्ही आमच्या हॉस्पिटलतर्फे बीड, सोलापूर, वाशिम किंवा धाराशिव अशा प्रभावित गावांमध्ये पाठवण्याचा प्रयत्न इथून पुढे करतो आहोत. अशाच प्रकारची एक मदत आपण सुद्धा कराल ही एक माफक अपेक्षा आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आहोत. अशा प्रकारची मदत करणं हे अत्यंतिक गरजेचं आहे. याच्यानं खूप काहीतरी केलं असं होणार नाही, पण एक आशेचा किरण तयार होईल. आपल्या आपल्या माणसाला संकटामध्ये मदत केल्याचं समाधान लाभेल. धन्यवाद.